सांगलीत हजारो रामभक्तांच्या साक्षीने कल्पद्रुम क्रीडांगणावर भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिराशेजारी गीतरामायण सादरीकरणाचा फील आला. पृथ्वीराज पाटील व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनने श्रीराम भक्तीचा उत्सव आयोजित करून सांगली राममय करून टाकली, असे भावपूर्ण उद्गार स्वरवैभवचे प्रमुख परेश पेठे आणि त्यांच्या कलाकार टीमने केले. आज रा श्रीराम भक्ती उत्सवात चौथ्या दिवशी सांगलीच्या स्वरवैभव कलाकार टीमचा गीत रामायण हा गदिमांच्या गीतगायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने रामभक्त तल्लीन होऊन ऐकत होते. यावेळी परेश पेठे आणि कलाकारांनी गदिमांच्या गीतरामायणातील अठरा निवडक गीतातील निवडक कडवी सादर केली. काळजाला भिडणारी सुश्राव्य स्वररचना, मानवी प्रवृत्ती आणि भावभावनांचे दर्शन, श्रीरामकथांचे भाग श्रोत्यांच्या अंतःकरणाचा ठाव घेणारे होते. अभिजित कुलकर्णी यांचे निवेदन अत्युच्च दर्जाचे होते. स्वये श्रीरामप्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, शरयू तीरावरी अयोध्या, दशरथा घे हे पसायदान, राम जन्मला ग सखी, स्वयंवर झाले सीतेचे, मातान तू वैरिणी, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, पेटवी लंका हनुमंता, सेतू बांधा रे सागरी, भुवरी रावण वध झाला ग बाळानो या श्रीरामायण या गीतांना श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. यावेळी परेश पेठे आणि कलाकार टीमचा पृथ्वीराज पाटील व पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. यावेळी अयोध्या यात्रेसाठी दिनांक चोवीस तारखेची दहा भाग्यवानांची लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. स्वर स्वरवैभव टीमचे प्रमुख परेश पेठे आणि कलाकार marathi चित्रपटसृष्टीचे निर्माता सुनील फडतरे, गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे ट्रस्टी तावदरे अण्णा, प्राचार्य ताम्हणकर, उत्कृष्ट निवेदक अभिजित कुलकर्णी यांच्या हस्ते आरती झाली. गीतरामायणाचे सूत्रसंचालन अभिजित कुलकर्णी यांनी केले व आभार प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी मानले. यावेळी बाजार समितीचे संचालक प्रशांत पाटील मजलेकर व काळाप्पा वरद, माजी संचालक शीतल पाटील, बाळासाहेब काकडे, भीमा तावदरे, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अमर देसाई, व्यापारी राजेंद्र पाटील, सचिन घेवारे, प्रशांत बाळगोंडा पाटील, दीपक चौगुले, नितीन तावदरे, एन एम हुल्लाळकर व पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, उपाध्यक्ष सनी धोत्रे, पदाधिकारी व सदस्य व हजारो रामभक्त उपस्थित होते.